स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ तसंच अक्कलकोट तालुका ग्रामीण पत्रकार संघाच्या समाजाभिमुख पत्रकार पुरस्कारांचं वितरण नुकतंच करण्यात आलं.
निसर्गानं सर्वात सुंदर आणि अनमोल वरदान म्हणून नारी शक्तीचं निर्माण केलं. याच गोष्टीला अनुसरून सुरुवातीच्या काळात आदर्श समाज व्यवस्थेत मातृसत्ताक कुटुंब पद्धती कारणीभूत ठरली. मात्र कालांतरानं स्वार्थापोटी पितृसत्ताक कुटुंब पद्धतीचा अवलंब झाला. सद्यस्थितीत कुटुंब पद्धतीचा दर्जा आणि आधुनिकतेमुळे पिढीवर विपरीत परिणाम होत आहेत. परंतु ही बाब भविष्यासाठी घातक असून आदर्श समाज व्यवस्थेसाठी मातृ पितृसत्ताक कुटुंब पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं असल्याचं मत प्रसिद्ध गायिका वैशाली जोशी सामंत यांनी व्यक्त केलं. अक्कलकोट तालुका ग्रामीण पत्रकार संघटना आणि श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या संयुक्त विद्यमानं महिला दिनाचं औचित्य साधून विविध क्षेत्रातील यशस्वी महिलांना क्रांतिज्योती पुरस्कार आणि पत्रकारिता क्षेत्रातील यशस्वी पत्रकारांना लोकाभिमुख पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक जन्मेजय महाराज भोसले होते, तर व्यासपीठावर आमदार सिद्धाराम म्हेत्रे, प्रसिद्ध गायिका वैशाली जोशी सामंत, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी चंचल पाटील, जिल्हा परिषद कृषी सभापती मल्लिकार्जुन पाटील, अन्नछत्र मंडळाचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले, भाजपाचे तालुकाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, पोलीस निरीक्षक विजय जाधव, पोलीस निरीक्षक KS Pujari, doctor Suvarna Malgonda, Vilas Ghavane, Balasaheb More, Dilip Siddhe, Lala Rathod, Babasaheb Nimbalkar, Sunil Bandgar, Sanjay Deshmukh, Atul Bele, Avinash Madikhambe, पत्रकार संघाचे संस्थापक शिवलाल राठोड, अध्यक्ष रविकांत धनशेट्टी, उपाध्यक्ष सिद्धाराम कोळी, सचिव शंभुलिंग अकतनाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि स्वामी समर्थांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. उपस्थितांचं स्वागत करत शिवलाल राठोड यांनी प्रास्ताविक केलं. पुढे बोलताना वैशाली जोशी सामंत म्हणाल्या की महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी समाजानं पुढाकार घेण्याची जबाबदारी महत्त्वाची आहे. तसंच महिलांनी देखील कणखर होण्याची गरज आहे. सध्याची पिढी भरकटलेली असून यासाठी पालकांनी जागरूकता बाळगणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी मनोगत व्यक्त करताना आदर्श समाज व्यवस्थेसाठी पालकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं म्हटलं. तसंच विधायक कार्यासाठी सर्वांनी झटण्याचं आवाहन त्यांनी केलं.
महिला दिनाच्या बाबतीत आपण काहीतरी बोलावं असं संयोजकांनी मला सांगितलं. खरं तर विविध विषयाबद्दल ज्यांना ज्यांना आज आपण इथं पुरस्कार केलं ते सगळेजण आपलं मनोगत व्यक्त केलेले आहे. आमचे सर्व मान्यवर नेते मंडळी सुद्धा मनोगत व्यक्त केलेले आहे. आपल्या देशामध्ये खरं म्हणजे भारत एक असा देश आहे ज्याच्यामुळे जगामध्ये आदराचं स्थान आहे देशाला. इथले जे संस्कृती असेल, संस्कार असेल, त्याबद्दल जगामध्ये आदर आहे आपल्याला. आणि आपल्या देशामध्ये निर्भय पथक स्थापन करावं लागतं आणि त्या निर्वाह पथकामध्ये किती लोकांना कारवाई केली ते आता गोडबोले ताईंनी सांगितलं, पाटील ताईंनी सांगितलं. मग असं असताना आपण कुठं कमी पडू लागलो? तर आपण आपल्या मुलावर संस्कार करायला कुठं आपण कमी पडतो आई वडील म्हणून, ते आपण लक्ष द्यायला पाहिजे. कारण शेवटी माता ही पहिली गुरु असते. फक्त माता पित्यानेच करावं, गुरुजनांना करावं असं नाही, ही सगळ्यांची जबाबदारी आहे. माता पित्यांची आहे, समाजकर्त्यांची आहे, राजकर्त्यांची आहे, गुरुजनांचं आहे, सगळे मिळून आपल्याला ही भावी पिढी एक सुशिक्षित आणि सुसंस्कारित पिढी आपल्याला तयार करावं.
तहसीलदार म्हणून मी या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळं मी माझ्यावर अजूनच जास्त जबाबदारी निर्माण झालेली आहे. मी अजून यापेक्षा जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न करीन. या तालुक्यासाठी जेवढं काही मला शक्य होईल तेवढं तालुक्याच्या लोकांना प्रशासकीय सेवा देण्याची पूर्ण प्रयत्न माझा राहील, त्यांना प्रशासकीय सेवा देण्याचा. आज महिला दिन आहे. महिला दिनानिमित्त सर्व महिलांना, इथं उपस्थित असलेल्या महिलांना माझं एकच म्हणणं आहे की आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणारे या ठिकाणी महिला आहेत आणि त्यांना आज इथं पुरस्कृत केलेलं आहे, तर या प्रातिनिधिक स्वरूपाच्या आहेत, परंतु सर्वच महिला या कुठे ना कुठे तरी त्यांच्या ठिकाणी सर्वोत्कृष्ट असतात. त्या त्यांच्या घरामध्ये जरी काम करत असल्या तरी त्या जी जीवनाची लढाई लढत असतात, त्या प्रत्येक महिलेची एक लढाई असते आणि महिला इतकं सहनशील या जगामध्ये मला तरी वाटत नाही कोणी आहे. आज या ठिकाणी महिलांचं जे कौतुक होतंय ते इथं जे सर्व जे पुरुष करतायत त्यामुळं आज आमचं सर्वांचं कौतुक होतंय. त्यामुळं इथं सर्व उपस्थित पुरुषांनाही माझा खूप खूप धन्यवाद.
यावेळी बाळासाहेब मोरे, दिलीप सिद्धे, बाबासाहेब निंबाळकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी वैशाली सामंत यांचा गायनाचा कार्यक्रम पार पडला.
दूरच्या रानात केळीच्या वनात, दूरच्या रानात केळीच्या वनात, दूरच्या रानात केळीच्या वनात, हळदी ऊन गर्द, हळदी ऊन गर्द, पिवळ्या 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 पानात, दूरच्या रानात केळीच्या वनात, दूरच्या रानात केळीच्या वनात,
यावेळी क्रांतिज्योती आदर्श महिला पुरस्कारानं तहसीलदार अंजली मरोड, सुरेखा काटगाव, ॲडव्होकेट अश्विनी कुलकर्णी, सोनाली गोडबोले पाटील, डॉक्टर अश्विनी करपे, वंदना बोर्डे, श्वेता हुल्ले, प्रमिला चौरगी, रत्नमाला मचाले, अर्फिया टिनवाला यांचा गौरव करण्यात आला. तर लोकाभिमुख आदर्श पत्रकार म्हणून IN Solapur news चॅनलचे प्रतिनिधी रविकांत बगले, राजकुमार नरोटे, महादेव आवारे, जगन्नाथ हुक्केरी, प्रवीण देशमुख, प्रशांत भगरे आदींचा यावेळी सत्कार करण्यात आला.